नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर बघा, आज आता कुरडयाची केरळला गेल्यामुळे जरा काय झालं, कुरडयाच्या खूप साऱ्या ऑर्डरी पेंडिंगला आहेत. पंधरा किलो एकाच ताईसाहेबांनी मागितलेत, तर त्यांच्या कुरडया आज मी बनवती. तर आज किती तीन पायल्या म्हणजे पंधरा किलो गहू मी भिजाय घातलं होतं. आता बघू त्यात किती कुरडया होत्यात. आता ह्यात मी पाणी ठेवले, आदान ठेवले आणि चिक आता हट हटणार आहे. हटवताना पण मी दाखवते तुम्हाला. आणि हे बघा चिक झाला एवढा. आणि आपलं गहू तुम्हाला दाखवते, आपलं शेत गहू आहेत. हे अशा प्रकारचे गहू म्हणजे एक नंबर क्वालिटी ह्याची गव्हाची. पन्नास के जी म्हणजे आता आमच्या घरचा गहू आहे ना, ते आता होईल. पण आता काय झालं, जुना गहू आहे त्यामुळे मी जुना गहू मागावला होता. हे बघू शकता तुम्ही, हे आपला गहू आहे. नीट करायची गरज नाही, काय नाही. आणि एकदम छान असा गहू आहे. आता एवढा राहिलाय.
उकळी आली.
हा येते, बघू शकता. आता उकळी आली पाण्याला, बघ कळकळ उकाळते. मीठ टाकायचं. आता इथं आम्ही मीठ घेतले, बघू शकता. आता स्वच्छ क्लीन करून घेतले सगळी मस्त एकदम छान असं उकळी आली आता. मग चांगलं दिसत.
तू देखणी दिसते. वत.
वाता हळूहळू वाता,
हळूहळू वत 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 वत, ती फिरवायला लागल लगेच.
त्याला काय बी चालू आहे फिरायला.
फिरायचं किती पण वतायला यायचं, पाणी वता येईल. हा कर बटन चालू, बटन चालू कर.
हा, ती बटन चालू कर.
फिरतं फिरतं ती मनान फिरतं.
ही ही ही
नाही नाही गाठी होत, नाही होत ती फिरतं गट झाल्यावर काय अडचण नाही.
थोडं खंगळून पाणी ओतून सर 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 मार.
हा खवळून टाका.
सारखी
ही धर, ही धर हातात, ती पाणी
फिरतंय का? फिरणार ती घट्ट झालं ना मग फिरत, लगेच नाही फिरत ती. खाली गाडी खाली टाक. नाही ती घट झाल्याशिवाय ना आता फिरत. ती चिक जवळ ती आतमध्ये मिळून येत नाही ना तोपर्यंत.
ती बघा, ती आता एक जीव होणार ना तेव्हा ती फिरणार.
हा तवा ती फिरणार.
वास लय आहे.
कमी करा, पलीकडं पलीकडं. हा
वास होतोय का काय?
नाही होत, नाही होत.
नाही नाही.
थोडंसं पाणी टाकावं लागेल
थोडं पाणी घट्ट लय झालाय ना त्यामुळं.
मग ते काय
हा ते काय होतं मग परत ते शेवटच्या कुरड्या आहेत ना ते ह्याने घाला, सोर्याने घालावं लागतात ना. येतं मिळून ती काय नाही अडचण. आपली कागद कशीच आहे का दोन का ती बघ बरं चांगली का पाण्यात का हाय चांगली ती. अजून एक आहे पलीकडे पडलाय का?
बाकी दोनच लय होत्यात.
हा दोन नाही झाले. बघा त्या पाताळात काय का घटच वाटतोय.
पाणी वतायचं थोडं.
ओतलं की पाणी ओतलं ओतलं की अजून ती पाणी मिळून आलं ना.
हा झालाय चांगला आता, मस्त झाला.
झाला मस्त झाला.
हा.
बघू शकता तुम्ही कशात कुरडया एक लेवल मध्ये सगळ्या आल्यात
हा. आ. हा जाते घेऊन.
बघा.
आता या की.
कुणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की फोन करा, नंबर मी देणारच आहे.
ये रे भैया संध्याकाळी. हा.
यूट्यूबचा व्हिडिओ माझा बघा सगळ्यांनी.
हा.
एक नंबर कुरडई झाली,
आकाश बरं आहे का? का?
मस्त अशा कुरडया झाल्यात बघा.
ये संध्याकाळी. हा. ए तू संध्याकाळी करते तुला आता काम चालू आहे मला. हा. ठेवू मी संध्याकाळी येतोय का फोन आला.
मस्त. एवढीच नाही एक खाट अजून एक खाट झाली.
हा.
हे बी अशाच बघा मस्त अशा झाल्यात. किती छान झाल्यात कुरडया बघा.